दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
पोलीस दलातर्फे गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुजनांच्या सन्मानाचा उपक्रम स्तुत्य, आप्पासाहेब शिंदे. दिंडोरी पोलीस दलाकडून गुरुपौर्णिमा साजरी. अनुभव हा आपल्या आयुष्यातील मोठा गुरु असतो. जीवनात अनेक चुकीच्या गोष्टींना विनाकारण सामोरे जावे लागते, मात्र त्याला सकारात्मक घ्या,सकारात्मक दृष्टिकोन माणसाला आयुष्यात यशस्वी ठरवतो. पोलीस आपले मित्र असून त्याच्या सहवासातून आपल्या जीवनातील अनेक समस्यांचे निराकरण होऊ शकते, असे प्रतिपादन दिंडोरी पेठचे विभागीय अधिकारी डॉक्टर आप्पासाहेब शिंदे यांनी पोलिसांतर्फे आयोजित गुरूंचा सन्मान या कार्यक्रमात अध्यक्षीय भाषणात केले. व्यासपीठावर दिंडोरी महाविद्यालयाचे प्रॉडक्टर विजय मेधने, जनता इंग्लिश स्कूलचे प्रॉडक्टर शरद शेजवळ, के आर टी हायस्कूलच्या प्रॉडक्टर सौ शरयू भामरे, व्ही एन नाईक कॉलेजचे उपप्रॉडक्टर उगले, सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण त्याच्यावर आदी मान्यवर उपस्थित होते. गुरुपौर्णिमेनिमित्त दिंडोरी येथील प्रांत कार्यालयातील सभागृहामध्ये ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून व दिंडोरीचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाने गुरुजनांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्ताविकात पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी सांगितले की शिक्षक हा समाज घडवणारा घटक आहे. चांगल्या वाईट गोष्टींची जाणीव करून देणारा दुवा आहे. शिक्षक आहेत म्हणून जग टिकून आहे, म्हणून त्यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी गुरूंचा सन्मान हा एक प्रयत्न आहे. पोलीस आणि शिक्षक यांनी एकत्रित प्रयत्न केल्यास समाजातील गुन्हेगारी प्रवृत्ती दूर करण्यास वेळ लागणार नाही. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी बापू चव्हाण, दिंडोरी.
आलेलो आहोत. परंतु आता शासकीय दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये, उपक्रमामध्ये हा एक कार्यक्रम आम्हाला सहभागी करायला लावलेला आहे. यासाठी जसं परिपत्रक काढून, आय जी सरांनी परिपत्रक काढून तसं आम्हाला प्रशिक्षण करून त्यासाठी काही अधिकाऱ्यांची नेमणूक करून विभागीय स्तरावर त्या त्या शाळेमध्ये जाऊन.
दिंडोरी वृत्तांत वेध नव्या युगाचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.